नाव सांगा.
अ, माझं नाव कार्तिक संजय चव्हाण आहे. मी वाशिम इथून आलो आहे, महाराष्ट्र. आज माझं V K G V as a R R B P O म्हणून सिलेक्ट झालो आहे. खूप भारी वाटत आहे. अ, मागच्या दोन तीन अ, तासापासून आम्ही सेलिब्रेट करतोय. खूप भारी वाटत आहे आणि ही जी फिलिंग आहे सगळ्याला भेटावं हीच माझी इच्छा.
कोणती परीक्षा पास झाला?
R R B P O, I P S R R B P O.
तुझ्या मुलाखत वगैरे आहे का काय?
नाही, आता झालं, फायनल फायनल सिलेक्शन झालं.
अच्छा, कुठं तुम्हाला पोस्टिंग वगैरे मिळेल काही?
पोस्टिंग तसं आता डिपेंड करते की महाराष्ट्र कुठं भेटेल, पण मोस्टली विदर्भ आणि कोकणमध्ये भेटेल.
महाराष्ट्र ग्रामीण बँकमध्ये असिस्टंट मॅनेजर म्हणून सिलेक्शन झाले. जवळपास तीन वर्ष झालं मी अभ्यास करतो, पण एक एकदा दोन मार्कांनी सिलेक्शन होत नव्हतं. आज सिलेक्शन झालेलं खूप छान वाटतंय. आई वडिलांचं स्वप्न पूर्ण झाले. त्यामुळे आज खूप आनंद आहे. माझे मित्रपरिवार पण खूप माझ्यासोबत आहे, त्यांनी सपोर्ट केला, त्यामुळे धन्यवाद.
मी राहणार टाटा शहरा, चिखली, जिल्हा बुलढाणा. मी मागच्या तीन चार वर्षापासून प्रिपरेशन करतो कॉम्पिटेटिव्ह एक्झामची. माझं शेवटी सिलेक्शन हे R R B P O आणि क्लर्क दोन्ही विदर्भ कोकण बँकमध्ये झालं आहे. या क्षणाची मी मागच्या दोन तीन वर्षापासून खूप वाट बघत होतो. आज या क्षण मला आनंदी करत आहे. आणि सांगायचं झालं म्हणजे मी मागच्या दोन तीन वर्षापासून इंटरव्ह्यू आणि मेन्स ह्या खूप दिल्या आहेत, पण अगदी शेवटी याचं फळ भेटले. धन्यवाद.
ऑफिसरमध्ये पण झालं आणि क्लर्कमध्ये पण झालं. आजचा दिवस हा खूपच भारी वाटते, म्हणजे असं शब्दामध्ये सांगू नाही शकणार असा क्षण आहे आज. सगळ्यांच्या आयुष्यात असा क्षण येणार आहे. फक्त जिद्द ही सोडू नका आणि चिकाटी कंटिन्यू द्वारे अभ्यास करत राहा. Thank you.
नमस्कार, माझे नाव विशाल राजू सेठ पारसवान. बुलढाणा बाजार या ठिकाणी पैठणगेट रोडच्या ठिकाणी आमची राजलक्ष्मी व्ही I P अभ्यासिका नावाने प्रतिष्ठान आहे. आमच्याकडे महाराष्ट्रातील वेगवेगळ्या जिल्ह्यातील आणि तालुक्यातील मुलं मुली शिक्षणासाठी आहेत.
आणि आज अ, ज्या बँकिंगचे महाराष्ट्र शासनाकडनं घेण्यात आलेल्या अ, परीक्षांचे निकाल एवढ्या उत्तम आलेले आहेत की आमच्या अभ्यासिकेतून आज जवळपास सात ते आठ विद्यार्थी विद्यार्थी हे चांगलं यश संपादन करून आज त्यांनी अ, त्यांचे छान निकाल लागलेले आहेत.
परीक्षा कोणती होती सर की परीक्षेचं नाव?
महाराष्ट्र ग्रामीण
बँकेचे I B P S R R B.
I B P S R R बीची बँकिंगची परीक्षा होती.
मुलाखत वगैरे डायरेक्ट भरती आहे?
दोन पेपर असतात, मी सांगतो.
अच्छा, किती विद्यार्थी पास झाले तो?
एकूण आठ ते नऊ विद्यार्थी आणि दोन विद्यार्थिनी आहेत.
याच्या आधी रिझल्ट आपल्या अभ्यासिकाचं कसं वाटतं?
अभ्यासिकेचा रिझल्ट प्रत्येक परीक्षेत आमच्याकडे खूप अनुकूल आहे आणि नेहमी आपल्याकडे अ, चांगल्या संख्येमध्ये विद्यार्थी यश संपादन करतात. याच्या मागचे कारण एवढेच, आपल्या इथे त्यांना मिळणाऱ्या ज्या सोयीसुविधा आहेत आणि अतिशय प्रसन्नदायक वातावरण हे त्यांना पूरक असल्या कारणाने त्यांना यश संपादन करण्यात अडचण निर्माण होते.
किती विद्यार्थी बसतात आपल्याकडे अभ्यासिकेला?
आपल्याकडे जवळपास दोनशे ते तीनशे विद्यार्थीची संख्या आहे.
का कशी सेवा आहे आपल्याकडे? इंटरनेट वगैरे बसण्याचे पुस्तक?
सर्व सुविधांनी आपलं युक्त आहे.
माझं नाव ऋषिकेश पंढरीनाथ इंगळे आणि मी शुभम सर अकॅडमीवर टीचिंग करतोय. आज जे आर आर बीचे रिझल्ट लागले, आर आर बी म्हणजे आपले रिजनल रुरल बँक, जे काही ग्रामीण बँक आहेत, आणि आज आपल्या बऱ्याचशा स्टुडंटचं जे सिलेक्शन झालेलं आहे त्याबद्दल मला खूप चांगलं वाटतंय की ज्यांनी आपल्या रिडिंगला इथे बसून दिवस आणि रात्र अभ्यास केलेला आहे. जसं की सकाळी सातला येऊन रात्री अकरा वाजेपर्यंत बसतात. आज निश्चितच त्यांच्या घरच्यांच्या ज्या जे परिश्रम होते त्यांचे किंवा घरच्यांसाठी एक अभिमानास्पद अशी एक गोष्ट झालेली आहे, किंवा आमच्या क्लाससाठी जे असेल किंवा आपल्या मित्रांसाठी असेल, सगळ्यांसाठीच ही एक गोष्ट खूप आनंदाची आहे आणि यानंतर त्यांच्या भविष्यासाठी मी त्यांना वाटचालीसाठी शुभेच्छा देतो.
नमस्कार, माझे नाव निखिल नारायण काजळे, मी बीडवरनं येतोय. तर इथे आम्ही असंख्य महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेले विद्यार्थी आहेत आणि या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरमध्ये निराला बाजार या ठिकाणी शुभम सर अकॅडमी म्हणून या ठिकाणी क्लासेस आहेत, त्यांचे आम्ही सर्व बऱ्यापैकी विद्यार्थी आहोत आणि या राजलक्ष्मी अभ्यासिकेमध्ये आम्ही अभ्यासिका लावलेली आहे. आणि आमचे आज मी या ठिकाणी आठ ते नऊ मित्र आमच्या अभ्यासिकेचे या ठिकाणी विद्यार्थी महाराष्ट्र ग्रामीण बँक आणि विदर्भ कोकण ग्रामीण बँक या बँकेमध्ये ॲज अ मॅनेजर आणि ॲज अ क्लर्क म्हणून, असिस्टंट म्हणून या ठिकाणी त्यांचं सिलेक्शन झालेलं आहे. शुभम सर अकॅडमी हे या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरमध्ये बँकिंग क्षेत्रात नावाजलेलं या ठिकाणी क्लासेस आहे आणि या क्लासेसची आज या विद्यार्थ्यांनी परत एकदा नाव लौकिक केलं आहे आणि आमच्या अभ्यासिकेचं पण नाव लौकिक केलं आहे. आमचे इंग्लिशसाठी ऋषिकेश सर असतील, मॅथसाठी शुभम सर असतील, रिजनिंगसाठी यस सर असतील, तसेच फातिमा मॅम असतील, या सर्वांचं या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन लाभतं आणि या बँकिंग क्षेत्रामध्ये असंच परत उज्ज्वल उज्ज्वल भविष्य घडवण्यासाठी आम्हा सर्व विद्यार्थ्यांना या शिक्षक लोकांचा या ठिकाणी लाभ होतो आणि आमच्या मित्रांचं जे आज सिलेक्शन झालं आठ ते नऊ जणांचं, या सर्वांचा आम्ही सर्व विद्यार्थी मिळून या ठिकाणी आनंदोत्सव साजरा केला आहे आणि खूप असं या ठिकाणी आम्हाला भारी वाटलं आहे की आम्हाला पण एक अभिमान वाटतो की आमचे मित्र बँकेत लागले आणि आणि आम्ही आम्हाला अभ्यास करायला या ठिकाणी उत्स्फूर्त प्रतिसाद भेटतो. आम्ही नक्कीच आम्ही पण अभ्यास करून त्यांचा अनुभव घेऊन आम्ही पण लवकर बँकेत जाऊ. धन्यवाद आणि खूप खूप अभिनंदन.
झाला का सर?
तुमचं नाव?
वैभव. माझा वैभव, वाशिमचा आहे. मी फुल बँकिंग करतो आणि आमचं एकच म्हणणं आहे, असा कसा येत नाही, आल्याशिवाय राहत नाही.